कोकम घ्या कोकम, हे बघा ताजे ताजे कोकम, कोकम घ्या कोकम, हे बघा ताजे ताजे कोकम. हे बघा नॅचरल एकदम, आणि हात पण बघा कसा झालेला आहे, कलर झालेला आहे बघा. तर हे नॅचरल.
मुझे तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. मग त्याचा रस निघाला.
हे बघा तुम्हाला आवाज येत असेल तर खालती रस निघत आहे. तीन कडक ऊन तीन. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी goraicha vishal या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आणि माझा मामा आम्ही दोघं डोंगरात जाणार आहे आणि आज आपण ताजे ताजे कोकम काढणार आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये ताजे ताजे कोकम तर आपण झाडातून काढणारच आहे, त्यानंतर कोकमातील जे रस आणि जे सोल असतं ते कसं सुकवायचं, रस कसं काढायचं, हे सर्व आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा माझ्या हातामध्ये इतका मोठा टप आहे आणि मामाच्या हातामध्ये दोन काटे आहेत. तर आज आम्ही चाललेलो आहोत कोकम काढण्यासाठी. मामा, आज आपण काय काढतोय?
हा, आज रतांबे म्हणजे कोकम, आमच्या मालवणी भाषेत त्याला भेरणं बोलतात.
बेरणं.
हा,
आणि आता हे कोकम काढण्यासाठी आपल्याला काय काय अवजारची आवश्यकता असते?
कोकम काढण्यासाठी गडका म्हणजे एक बांबूची काठी असते लांब.
ही वाली, ही वाली.
हा, त्याला पुढे हुक केला पाहिजे असा, आणि त्या हुकाने अशी ओढली पाहिजे खाली.
हा हा, दाखवा जरा मला एक मिनटं. हे बघा, हा हुक आहे
हा, आणि ती पिकलेली कोकम काढतो आम्ही.
ह्याच्यातून.
हा, ह्या गडकाने.
आणि काय अवजार?
आणि त्याला गोळा करण्यासाठी एक टब आहे, एक पिशवी आहे,
हा आपला एक पिशवी आहे, एक टप आहे. हा,
अशा टपात गोळा केली पाहिजे.
आणि सीझन काय असतो आपला कोकमाचा?
कोकमाचा सीझन मे महिना,
एक महिना काय फक्त एकच महिना असतो?
एक महिना हो.
एकच महिना.
आणि बघा, फक्त काटा लावायचा आहे आणि फक्त कोकमाच्या साईडला वडायचं आहे.
शिडी लावून वर चढलं पाहिजे.
आणि हे बघा, एक मुख्य मी तुम्हाला गोष्ट सांगतो. आता समजा कोकमाच्या झाडाचा हाईट मोठी असेल ना, तर तुम्हाला शिडी लावून चढावं लागेल, बाकी काही ऑप्शन नाही आहे. तर आता बघा, हे खाली जितके पण कोकम आहेत ना, ते आपण काटा लावून काढतोय हे सर्व. मग आपण बघा, हे खालती पडलेत ना कोकम, हे बघा, हे बघा, हे खालती जे कोकम पडलेत ना, हे बघा, हे सर्व आपल्याला गोळा करायचे आहेत. त्या टप आपण जे आणलाय ना मोठावाला, त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवायचे. हे बघा, ते बघा, वरतून फक्त काटा मारायचा आहे, ते ऑटोमॅटिकली खालती पडतायत. आणि मी पाहतोय आपले पिकलेले सोबत कच्चे पण भरपूर आहेत. नाईस वन, हे बघ, हे वाला नाईस वन. हा वाला काढ समोरचा. हे बघा, हे आहे कच्चा कोकम आणि हा कोकम आता वरतून ना चुकून पडला, नाही तर हा पिकवायलाच ठेवलेला. आता याचा मित्रांनो बेसिकली रस बनवण्यासाठी ह्याचा उपयोग होत नाही. आणि हा बघा, हा आहे पिकलेला कोकम, जो की आपण पुढच्या प्रोसेसमध्ये या कोकमाचं आपण रस काढणार आहोत आणि याचे सोल काढणार आहोत. तर मी तुम्हाला सर्व काही या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हे बघा, हा आहे पिकलेला कोकम. खालती किती सारे कोकम पडलेले आहेत. तर मामाने मला काम दिलेलं आहे की हे जे कोकम आहेत या बास्केटमध्ये टाकायचं आहे आणि गोळा करायचं आहे. आणि मामा तिथे बाकीचे कोकम झाडातून काढतोय. तर आपण आपलं काम करू. हे बघा, फिलहाल इतके आहेत. आता रप्पा रप्पा भरणार आहे, रप्पा रप्पा. हे बघा, तर चला कोकम गोळा करूया आणि बास्केट भरूया. हा बघा, हा एक फुटलेला, हा बघा.
हे बघा कोकम, हे बघा आपण काढलंय झाडातून कोकम कोकम. हे बघा किती सारी आहेत ना, खालती आहेत, खालची आपण काढू. हे बघा हाताने आपण काढू शकतो. हे बघा मस्त ना एकदम. हे बघा रतांबे, रतांबेही म्हटलेलं जातं मित्रांनो याला. हे बघा खालती असतात ना हाईट, हा म्हणजे आपलं हाताने काढलं तर वेगळीच मजा येते. हे बघा, आणि हे बघा कच्चे पण आहेत, आपल्याला कच्चे नाही काढायचे, पिकलेलेच काढायचे. हे बघा मस्त एकदम हाताने काढले हे बघा. तर टाकू आता त्या बास्केटमध्ये. मामाने भरपूर पाडले बघा कितीतरी. कोकम घ्या कोकम, कोकम घ्या कोकम, कोकम घ्या, कोकणाला या, कोकम घ्या. इथे बघा किती सारे कोकम निघालेले आहेत. अजून पूर्ण टप आपल्याला भरायचं आहे. स्टॉक आपल्याकडे जास्त आहे, म्हणजे आहे जसं पाहिजे तसं स्टॉक अवेलेबल आहे, बरोबर ना मामा? स्टॉकची इथे काही चिंता नाही आहे. हे बघा मस्त एकदम. त्याच्या आत ना मित्रांनो दोन गोष्टी असतात. एक आपण हे जे कवर असतं ना याला म्हणतो आपण सोल. ते ह्याचे सोल जे असतात ना हेच मच्छी कढी किंवा अनेक खाण्याच्या पदार्थाला यूज केलेला जातो. आणि आत जे असतं ना ह्याच्या आत असतं बियं, तर ते बियाणं असतं ना त्याच्यातून रस काढलेला जातो. तर हे दोन्ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो की सोल काढतात कसे आणि बियातून रस कसा काढतात. मामा आपण हे ताजे ताजे कोकम काढलेले आहेत, तर आता कसं आहे, तर पुढचं प्रोसिजर काय असणार आहे?
हां हां, हे घरी नेऊन हे फोडणार, हातीने दोन भाग करणार.
ह्याला फोडणार आपण. अच्छा, आणि मग पुढे?
हा, ह्याच्या ज्या बिया टपात जमावतात ना, ते मग असे पागळत ठेवले पाहिजे.
हां हां, मग त्याला आगाड बोलतात ना?
त्याच्यापासून तो रस जो निघतो त्याला आगळ बोलतात.
हां हां. आणि हे वरचं भाग हे कोकमाचं,
हे वरचं भाग सुकत टाकायचं.
त्याला आता गोळा करू, खालती पडलेले आहेत ते. तर आज आपलं काम आहे कोकम गोळा करायचं. हे बघा हे जे असतात ना पालं झाडाची, ह्याच्या आत पण असे लपलेले असतात. हे जे मित्रांनो हे जे कच्चे कोकम आहेत ना रतांबे, हे बेसिकली ना 3 ते 4 दिवसामध्ये पिकून जातात.
कोकम टेस्ट करूया, कोकम कसं लागतं. आंबटच लागतं पण हे नॅचरल पाहू कसं लागतं एकदम. हे बघा, आंबट आहे पण चांगलं आहे. शरीरमध्ये जी उष्णता असते ना, आपण गरम गरम खाऊन शरीरात सर्व उष्णता करतो, अंगाला फोड्या बिड्या येतात. सर्वात बेस्ट उपाय आहे ना हा कच्चा कोकम खायचा. कोकम घ्या कोकम, हे बघा ताजे ताजे कोकम, कोकम घ्या कोकम, हे बघा ताजे ताजे कोकम. फटाफट या फटाफट या. हे बघा रप्पा टब भरत आहे, रप्पा रप्पा. तर हे बघा मित्रांनो, अर्धा टब भरलेला आहे कोकमानेच रतांबे, हे बघा. आणि वरती पण लटकलेले आहेत भरपूर सारे. तर आपण काढत नाही आहे, खालती मंदिर आहे तर आम्हाला तिकडे उपस्थिती द्यायची आहे. तर इतके सारे निघालेले आहेत. तर आता मी तुम्हाला घरी जाऊन रस कसा काढला जातो आणि हे जे सोल असतात हे कसे सुकवले जातात हे तुम्हाला दाखवतो. तर हे बघा आपला टब भरलेला आहे रतांबेने. मामा किती किलो असेल हे?
या अख्ख्या फळाचं वजन 10 किलो.
अख्खा फळाचा वजन 10 किलो. तर मित्रांनो आता आपण घरी चाललेलो आहोत. आपलं कोकम गोळा करून झालेलं आहे. काजी काजी आहे बघा, काजू आहेत आत.
कोकम कोकम भिरणं, गावठी भाषेत त्याला भिरणं बोलतात. हे आता मी फोडायला बसलेलो आहे. यांच्या बिया एका बाजूला काढतो आणि सोल एका बाजूला काढतो.
हा
काय हां, त्या बियानंतर सगळ्या फोडून झाल्यावर बिया पुन्हा अशा भांड्यामध्ये टाकून असे पागळत ठेवल्या पाहिजे.
हा हे बिय आणि हे सोल. हा हा
पागळत ठेवल्यामुळे त्याचा रस येतो
हा हा ते आपण दाखवणार आहे.
भांड्यामध्ये.
हा हा
हां, आणि तो रस त्याला आगळ बोलतात.
त्या रसाला आगड बोलतात.
हां,
तर आता हे पूर्ण आपल्याला
फोडायचं आहे.
पूर्ण फोडायचं आहे. मग एका साईडला हे बिय आणि एका साईडला हे सोल, आणि याच्यामध्ये ते
हा, एकाला सोल. त्याच्यामध्ये नंतर हे बिया टाकून
बिय टाकून
त्याच्या बादलीमध्ये किंवा टपामध्ये असे पागळत ठेवणार.
हा हा
ते पागळल्याच्या नंतर त्याचा रस पुरा खाली पडतो
हा हा हा
आणि त्याचा नंतर मीठ वगैरे टाकून आगळ बनवतो.
हा हा
हां,
किती रस निघालेला आहे बघा. ते बियाणामधून बघा सर्व रस निघालेला आहे,
एकदम जे लाल असतात ना त्याचा रस चांगला निघतो.
एकदम लाल जसं काय. बघा, हे बघा असा ना, हे बघा रस दिसतोय.
लालवाली पुरी प्युअर लाल झालेला कलर. हां,
आणि सफेदवाला
सफेदवाल्याचा पण निघतो पण तेवढा नाही.
तेवढा आपल्याला दिसत नाही बघा.
हां,
आणि लाल घेतो हातामध्ये बघा, लाल दिसेल. हे बघा, हे बघा, बरोबर बरोबर. हे बघा,
याच्यावर होता.
ते मार फोड.
याच्यावर होता.
बरं वाटतंय रे एकदम. हे बघा, मामाने कोकमचे बिय पूर्ण काढलेले आहेत आणि बघा रस पण सुटलेला आहे. आता आपल्याला ना ही चाळणी आहे, इथे हे टाकायचे.
चाळणीमध्ये खाली पॅकेट ठेवून टाकले, मग त्याचा रस हे होणार.
हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल तर खालती रस निघत आहे. पसरू नाही
नको नंतर हे होईल.
का राहू दे. हे बघा रस बघा,
या रसामध्ये मीठ टाकणार ना. बंद केलंय हा, चालू हा.
हा रस दिसतोय काय? हे सोलं आहेत ना, आता फ्रेश आपण काढलेले आहेत कोकमचे. हे बघा पीसेसमध्ये. तर ह्याचा वापर आहे ना जे आपले घरगुती जेवणासाठी, जसं काय मच्छीची कढी आहे, मग आपण बोलू शकतात आणखीन काही जेवणाचे पदार्थ असतील त्याच्यासाठी ह्याचा आपण चांगल्या प्रकारे वापर करणार आहोत. हे बघा नॅचरल एकदम, आणि हात पण बघा कसा झालेला आहे, कलर झालेला आहे बघा. हे जे कोकमचे जे सोलं आहेत ना, आता आपण सुकवायला ठेवणार आहे. तर 3 कडक ऊन, त्यानंतर हे कोकम रेडी होणार आहे. त्यानंतर पण प्रोसिजर आहे, प्रोसेस आहे, मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तर आता आपण सुकूया, चला.
हे बघा टब बघा कसा लालम लाल झालेला आहे बघा, एकदम फ्रेश. तर मित्रांनो, आपले बियाणातले रस आपण काढलेला आहे आणि बाकी जे बिये होते ते बघा आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. ह्याच्यावरती राखाडी टाकलेली आहे, जेणेकरून हे बिया आहे ना बघा असे सुकले पाहिजे बघा, बरोबर.
हा,
मामाला विचारू याचा पुढचा प्रोसेस काय, याचा पुढचा प्रोसेस काय.
ह्या बिया सुकवल्याच्या नंतर झोडायचं नाही, ते चक्कीवर नेऊन त्याचं वरचं टर्पल काढायचं.
हा हा,
हा, आणि त्या टर्पलचं काहीतरी नंतर मार्केटमध्ये विकले पाहिजे. मग त्याचं काय ते तेल काढतात
अच्छा, त्या आतलं हे, हा एक मिनटं मी दाखवतो तुम्हाला.
आतलं बियांचं.
हे बघा, ह्याच्या आत असते ना बिया असतात, मिनटाची निघालेली नाही. हे बघा ह्याच्या आत आहे, बघ काढून दाखव जरा मला एक मिनटं. हे बघा बियाणं आहे, बियाणं, बिय बिय. हे बघा, ह्याचं तेल निघतं ना मामा,
हो.
बरोबर ना? तर हे आता बघा आपलं इथे इतके सारे आहेत, तर काय वाटतं तुला किती निघणार आहे, किती किलो वगैरे काय हे बियाणं
हे 5 किलो.
अंदाजे काय? 5 किलो,
हो
5 किलो. आणि कसं काय आपलं शिरोडा मार्केटला विकतात कसं किलो?
हो, 60 रुपये किलो.
आणि इथं तेल बनवलं जातं फॅक्टरीमध्ये ना?
हो, फॅक्टरीमध्ये.
आणि आपला घरी काय करतात घरगुतीला,
घरगुतीला नाही काय.
म्हणजे डायरेक्ट आपण विक्रीत करतो हे सीड्स, हे जे बियाणं आहेत ते.
हो हो
मामा हे झाले ना आपले रेडी?
हो, होय होय.
हेच ना खरे सोल आपले चमकतायत बघा कसे तरतरीत.
हे ते 3 वेळा रसामध्ये <clears throat> टाकून हे पण सुकवले
3 वेळा रसामध्ये टाकून सुकवलेले आहेत आगाळामध्ये.
आगळामध्ये.
हा हा हा,
आणि हे आता पक्का झाला माल.
हे आता घरगुती काय विक्रीसाठी?
हे घरगुती घरात वापरण्यासाठी,
अच्छा, घरात वापरण्यासाठी आपण आगळामध्ये टाकतो ना.
आमटीला, सोलकढीला.
हा हा,
<clears throat>
नाही पण मी का बोलतो, हे आगळामध्ये घरगुतीसाठी आपण टाकतो ना, आणि विक्रीसाठी नाही ना.
हो, ते विक्रीसाठी आगळामध्ये नाही टाकत,
विक्रीसाठी सुकवलेले ते डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
ते मग नंतर काय ते बनवतात.
आणि हे वालं पण आहे ना एक आपल्याकडे बघा, हे काय याचा आणि याचा फरक काय झाला?
हे बी तसंच, हे बी तसंच आगळामध्ये टाकून तयार झालेले आहेत.
हा हा हा,
हा,
पण हे बघा मस्त चमकतायत ना, हे बघा उन्हामध्ये दाखवतो.
त्याला शायनिंग येते आगळामध्ये टाकून.
हे खरे सोल ना आपले?
असली सोल.
हा
मग त्याचा जो कलर आहे ना तो आमटीमध्ये टाकला तर कलर पण येतो.
हा, अच्छा, याचा कलर
हा, आगळामध्ये टाकला आगळाचा रस लागतो बघ हातीला.
हे बघा, हे बघा हाताला लागलाय.
हा हा.
तर हे आपलं झालेलं आहे, सोल पण रेडी झालेले आहे. हे बघा, हे रस ते आपल्या व्हिडिओमध्ये मी आता हे 5-6 दिवस नंतर शूट करतोय. आता बघा हे जे रस आहे ना हे फायनल झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. मामा दाखवा जरा.
हे बघा.
हे बघा किती प्युअर आहे बघा. हे बघा मित्रांनो किती प्युअर आहे. 5-6 दिवस झाले ना आपल्याला. आणि याच्यामध्ये आगळामध्ये आपण मीठ टाकलं होतं, त्याचा आउटपुट आहे ना. तर हा मार्केटला आपण सेल करू शकतो ना आता.
हो, हा मार्केटमध्ये 1 लिटर 200 रुपये लिटर आहे.
1 लिटरचे 200 रुपये.
हा, अशा भावाने विकतो.
मस्त रे एकदम. हे बघ, बरं वाटतं बघून.
हो.
तर बघितलं मित्रांनो, अशा प्रकारे हे बघा ही बाटली थोडी अर्धी भरली आहे. असे 2-3 बॉटल आहेत ना, 2-3 बॉटल आहेत ना असे,
हो, असे 2-3 बॉटल आहेत.
ते आपण विक्रीसाठी ठेवलेले आहेत ना ते बॉटलमध्ये
हो, आणि थोडे घरात वापरतात.
घरासाठी. बरोबर बरोबर बरोबर. तर बघितलं मित्रांनो, हे बघा रस कसा निघालेला असतो कोकममधून. हे बघा, हा नॅचरल आहे एकदम, बरोबर ना मामा? काय ना आपण केमिकल टाकलं ना याच्यामध्ये,
हा, केमिकल काय नाही, फक्त मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकलं. आणि मीठ पण आपलं जाडं असतं ना, पातळ नसतो, खडेवाला मीठ, म्हणजे हळूहळू हळूहळू तो मिसळून जाईल ना.
जाडं मीठ, खड्यावाला मीठ. हो.
बरोबर बरोबर. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण रस काढलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण ताजे ताजे कोकम झाडातून काढलेले आहे. त्यानंतर आपण कोकमला फोडून त्यातले बियाणं सेपरेट केले आणि सोल सेपरेट केलं. बियाणामधून आपण रस तयार केलं आणि सोलमधून आपण 3 कडक उन्हात सुकून आता ते मार्केटला एक्सपोर्ट होण्यासाठी तयार झालेले आहे. तर मित्रांनो फायनली आपण सर्व प्रोसेस पाहिला आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत गेलेली आहे. आशा करतो की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, comment आणि शेअर करणार. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, comment करा आणि शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
सांग प्रिये तुझ काय हवे, मम हृदयाची तूच स्वामिनी.
वा वा.
काय हवे तुझ काय नव्हे, सांग प्रिये तुझ काय हवे.
<laughs> मामा प्रिय कोण आहे? पण प्रिय कोण आहे? जाऊ दे, नको सांगू, जाऊ दे.
प्रिय म्हणजे बाय.